नमस्कार, मी Vijaya Jadhav. सर्व भक्तांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. देवीचं गीत गाणार आहे मी, तुम्हाला सर्वांना आवडेल, संपूर्ण ऐका. मला पावली अंबाबाई, गडाला जाईन पायी पायी, गडाला जाईन पायी पायी, संपूर्ण ऐका. मला पावली अंबाबाई न गडाला जाईन पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. हाती घेऊन पूजेचे ताट, चढते तुळजापूरचा घाट, हाती घेऊन पूजेचे ताट, चढते तुळजापूरचा घाट, भक्त चढतील लाईन गडाला जाते मी पायी पायी, भक्त चढतील लाईन गडाला जाते मी पायी पायी. मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. पहिल्या पायरीला दंडवत लावू कापुराची ज्योत, पहिल्या पायरीला दंडवत लावू कापुराची ज्योत, उदो उदो ग अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, उदो उदो ग अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. पहाड पर्वताच्या खेती कोटी कोटी नवनस्पती, पहाड पर्वताच्या खेती कोटी कोटी नवनस्पती, दीन दुबळ्याची आई न गडाला जाते मी पायी पायी, दीन दुबळ्याची आई न गडाला जाते मी पायी पायी. मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. सात शिखराचा डोंगर वरती मातेचं मंदिर, सात शिखराचा डोंगर वरती मातेचं मंदिर, दर्शनाची मला घाई न गडाला जाते मी पायी पायी, दर्शनाची मला घाई न गडाला जाते मी पायी पायी. मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. डोंगर फोडून बसली वर, ध्वज उंच शिखरावर, डोंगर फोडून बसली वर, ध्वज उंच शिखरावर, दाशी म्हणे ग माझी आई न गडाला जाते मी पायी पायी, दाशी म्हणे ग माझी आई न गडाला जाते मी पायी पायी. मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी, मला पावली अंबाबाई न गडाला जाते मी पायी पायी. धन्यवाद.